अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्याजवळ थोडा जरी वेळ असेल तर तो या संदेशाला द्या. स्वामी स्वतःहून तुमच्यापर्यंत आले आहेत आणि काही संकेत, चिन्ह तुम्हाला देऊ करत आहेत. ते जर स्वीकार करण्याची तुमची तयारी असेल तर हा संपूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. तुम्ही निवडले गेले आहात म्हणून हा संदेश पाहणे तुमचे कर्तव्य होते. जर तुमची निवड देव स्वतः करत आहेत तर तुम्हाला या संदेशातून काही महत्त्वपूर्ण संकेत मिळतील. ते प्राप्त करून घेण्यासाठी या संदेशाच्या शेवटपर्यंत सोबत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या गोष्टींची तू वाट पाहत आहेस ते सर्व काही आनंदाने तुझ्यापर्यंत येत आहे. काळजी करू नकोस, कारण तुझ्या मनातील त्या सर्व काही शंका दूर करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू मनातून केलेली मानस पूजा देखील मी स्वीकार करतो. बाळा, मला कुठलेही तुझ्यापर्यंत येण्यासाठी दार उघडे आहे की नाही पाहावे लागत नाही. तू जर तुझ्या घरातही शांततेत एकांतात असला तरीही मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचतो, कारण माझी लीलाच तशी आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही मनापासून मला हाक मारता तेव्हा तेव्हा मी तुमच्यापर्यंत येतो. तुमची प्रार्थना स्वीकार करतो, तुमच्यासाठी सुखद अनुभव देतो. आजही तसेच काही घडणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट बघितली आहे बाळा, तुमच्या आजूबाजूला महान गोष्टी घडत आहे, त्यावर विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही चित्रीकरण नाही तर ते सत्य आहे जे तुमच्या आजूबाजूला घडत आहे. तुम्ही या चोवीस तासात माझे चमत्कार आकर्षित करणार आहात, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव कृपा करतो, पण ती स्वीकार करता आली पाहिजे. ते सांकेतिक चिन्ह तुम्हाला समजले पाहिजेत, कारण मी तुमच्याजवळ कुठला आनंद पुढच्या क्षणाला पाठवत आहे ते तुम्हाला अजूनही ठाऊक नाही. म्हणून विश्वास ठेवा की तुम्ही ज्या गरजूंची मदत केली आहे तिथून तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद येत आहे. तुमची झोळी आनंदाने परिपूर्ण केल्या जात आहे. बाळा, विसरू नकोस की माझी मदत तुला त्या क्षणालाही भेटणार आहे जिथे तू अडलेला असेल. ज्यावेळेस तू इतरत्र काही तुझ्या कामासाठी त्या परिस्थितीसाठी बदल शोधत असशील तेव्हाही माझी मदत तुला हवी असेल आणि ती मी तुला नक्कीच करेल. बाळा, दिवस बदलत आहेत, सर्व काही परिवर्तन घडणार आहे जे तुझ्या शुभ गोष्टींसाठी घडणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहिली आहे आता तुमची वाट पाहणे मी थांबवतो आणि तुम्हाला चमत्काराने, आशीर्वादाने पूर्णपणे भरून देतो आणि तुम्ही तुमचे जीवन उच्च स्तरावर जात असताना पाहाल. कधी कधी तुमचा विश्वास बसत नाही इतके आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जातात, कारण तुमची चांगली कर्म, देवाने तुमची चांगली कर्म पाहिली आहे आणि म्हणून देव तुम्हाला आशीर्वादित करतो. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा योग निर्माण केला जात आहे आणि तो देवाव्यतिरिक्त कोणीही निर्माण करू शकत नाही. सामान्य व्यक्ती तुम्हाला मदत करू शकतो पण तुमच्यासाठी आशीर्वाद निर्माण करू शकत नाही. हे ज्याला कळते तो देवाकडे वळतो, देवाची प्रार्थना करतो, देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अधिक प्रयत्न करतो आणि नामस्मरण देखील करतो. तुम्हीही जर देवावर विश्वास ठेवत असाल, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या जीवनात तो प्रकाश देवोत, ते सुख देवोत, ते आनंद देवोत, ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाईल आणि तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि आनंद प्राप्त कराल. तुम्ही ती कर्म कराल जी तुमच्याकडून चांगली होतील, कुणाला मदत होईल तर कुणाला तुमचे सहाय्य मिळेल. लवकरच तुम्ही जो काही आनंद आकर्षित करत आहात तो तुमच्या संपूर्ण जीवनाला आनंदित करणार आहे, कारण तुम्ही त्याची आतुरतेने वाट पाहत आहात. एक आनंदाची बातमी तुमच्या मार्गात देव ठेवत आहे, ती स्वीकार करा, आनंदी राहा, कारण देव आणि देवाचे नियोजन तुमच्या विचारांच्याही पलीकडे असते. तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर तुमच्यासाठी चमत्कार आकर्षित होतील, ते तुमच्या मार्गात पाठवले जातील. चिंता, ताप, दुःख आणि क्लेश हरण केल्या जातील आणि तुमच्यासाठी नवीन मार्ग निर्माण होतील, ज्या मार्गांवर चालताना तुम्हाला आनंदाची प्राप्ती होईल, सुखद अनुभव येऊ लागतील आणि जे कोणी तुमचा विरोध करत असतील ते तुमच्यापासून दूर जाऊ लागतील. तुमची सर्व काही प्रार्थना देव म्हणतात, बाळा, काळजी, दुःख आणि क्लेश आता दूर होऊ लागतील. मी तुझ्यासाठी मोठी योजना आखली आहे.
जर तुझा माझ्यावर विश्वास आहे तर अगदी पुढल्या क्षणापासून तुम्ही ते सर्व काही अनुभव करत असाल. मला माहीत आहे की तुम्ही खूप काही हार मानली आहे. तुम्ही त्या गोष्टींसाठी रडला आहात. तुम्हाला जे हवे होते ते कधीकधी मिळाले नाही म्हणून तुम्ही संतापही केला आहे. पण आज मी तुम्हाला माझ्या वचनांद्वारे ते सांगतो की हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. तुम्ही जे काही मागत आहात ते नक्कीच मिळेल. परिवर्तन घडेल जे तुमच्यासाठी शुभ आणि शुभच आणेल. जर तुम्ही त्या परिवर्तनासाठी सज्ज असाल तर आनंदी व्हा. देव तुमची काळजी घेत आहे आणि तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. त्या मार्गावर तुम्हाला चालून ते सर्व काही तुमचे हित साधायचे आहे. देव फक्त तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात, पण प्रयत्न मात्र तुम्हालाच करायचे आहे. देव तुमच्या अडचणी दूर करू शकतात, पण सामना तुम्हालाच करायचा आहे. देव तुमच्यासाठी ते सर्व काही घडवणार आहे, पण स्वतः चालून तुम्हाला जायचे आहे. आपला आत्मविश्वास निरंतर ठेवा आणि देवावर विश्वास ठेवा. तुमच्या कार्यात तुम्ही कधीही अडणार नाही, कधीही थांबणार नाही. तुम्ही ज्या दिशेने तुमची प्रगती शोधत आहात तिथे तिथे देव तुमच्यासाठी मार्ग प्रशस्त करतात. दरवाजे उघडल्या जातील, आशीर्वाद येऊ लागतील आणि चमत्कार घडतील. तुम्ही जे काही अपेक्षित करत आहात ते मिळत राहील. फक्त विश्वास ठेवा, मनात शंका घेऊ नका, कारण देव सर्व काही सुखाने तुम्हाला देत आहे. तुम्ही भाग्यशाली आहात म्हणून तुम्ही हा संदेश निवडला आहे. बाळा, शांतता ठेव, कारण सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे घडत जरी नसेल तरी माझ्या योजनेवर विश्वास ठेवल्यास तुम्ही ते सुख, आनंद आणि ती विपुलता प्राप्त कराल. काही दिवसात तुम्ही तुमच्या अशा आनंदाने परिपूर्ण व्हाल ज्याची तुम्हाला आयुष्यभर आठवण राहील की देवानी माझ्यासाठी ते नियोजन केले होते, म्हणूनच आज मी या ठिकाणी आहे. जर तुम्ही देवाच्या योजनेवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा, स्वामी माऊलीच्या नामात राहा. सर्व काही चांगलेच होणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा हा संकेत आहे. हा संदेश नाही तर हा संकेत आहे की तुम्ही स्वामी भक्ती करत आहात आणि स्वामी ती स्वीकार करत आहेत. स्वामी माऊलीचा जयघोष कमेंट्समध्ये करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.